महायुतीचे शिर्डी मतदारसंघाचे उमेदवार विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांची प्रचारसभा 2 एप्रिल रोजी संपन्न झाली. या सभेत राज्यमंत्री दादा भुसे, संपर्कमंत्री नरेंद्र दराडे यांसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रचारसभेत महायुतीत सहभागी असणाऱ्या RPIने मात्र पाठ फिरवली होती. या सभेत खासदारांनी त्यांनी केलेल्या कामांचा लेखाजोखा उपस्थितांच्या हाती पत्रकरूपी सोपवला. यात अकोले तालुक्यासाठी तब्बल 4,80,62,000 रुपये निधी खर्च केला असल्याचे दिसत होते. मात्र प्रत्यक्षदर्शी नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत जाणून घेऊया त्यांच्या जुबानी news marathi च्या या इलेक्शन एक्सप्रेसमध्ये.
नमस्कार, आता आपली इलेक्शन एक्सप्रेस आलेली आहे परखतपूर या गावामध्ये आणि इथल्या ग्रामस्थांकडून जाणून घेऊयात सरकारच्या कामगिरीचा आढावा, किती योजना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या आहेत, किती राहिल्यात. खासदार साहेबांनी आम्हाला हे त्यांच्या कामगिरीचा लेखाजोखा दिलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी असा दावा केलेला आहे की 5 हॅमॅक्स दिलेले आहेत.
आतापर्यंत खासदार साहेबांनी आमच्याकडे 3 IMAX दिलेले आहे. आमची मागणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा परकतपूर या शाळेसाठी जे डिजिटल शाळे करायची होती आम्हाला, त्यावेळेस आम्ही मागणी केली होती प्रोजेक्टरची. तर प्रोजेक्टर संदर्भात खासदार
तुम्ही काय ग्रामपंचायतीमध्ये सदस्य, सरपंच, उपसरपंच आहे, म्हणजे तुम्ही स्वतः पत्रव्यवहार केला होता त्यांच्यासोबत?
ग्रामपंचायत उपसरपंच, हो, मी स्वतः पत्रव्यवहार पण केला होता आणि स्वतः वैयक्तिक मी शाळेचे मुख्याध्यापक होते ते आणि मी स्वतः आम्ही तिथं गेलो होतो, त्यांची भेट घेतली होती, मागणी केली होती. मागणी केली असता त्यांचं स्टेटमेंट असं आलं होतं, माझ्या मतदारसंघात 836 गावं आहेत आणि 836 गावांना प्रोजेक्टर पुरवायचे का? मग ते हे करत असताना मी स्वतः त्यांना म्हटलं ठीक आहे साहेब, मग आम्ही आमच्या पद्धतीने मग शेवट आम्ही आमच्या यांनी वर्गणीने प्रोजेक्टर दिला. त्यानंतर आम्ही
तुमच्या वैयक्तिक वर्गणीने, म्हणजे
हो, गावातल्या सर्व ग्रामस्थांनी वैयक्तिक वर्गणी काढली आणि हो, वैयक्तिक वर्गणी काढून शाळेसाठी प्रोजेक्टर खरेदी केला.
ग्रामस्थांनी वैयक्तिक वर्गणी
आणि त्यानंतर आम्ही ROची मागणी केली होती. RO प्रोजेक्टरसाठी गावाच्या आरोग्याची समस्या होती, गावाला शुद्ध पाणी प्यायचं होते. ROची मागणी केली असता ROची आम्हाला काही मिळालं नाही. त्यानंतर आम्ही <clears throat> हे सभामंडप आहे, आमच्या सभामंडपात जे सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात त्यासाठी आमच्याकडे स्वच्छतागृह नाही किंवा पाकगृह नाही. तर आम्ही पाकगृहाची पण खासदार साहेबांकडे मागणी केली होती, तर ती मागणी आमची कागदावरच राहिली, ती मागणी आमची पूर्तता त्यांनी केली नाही. त्यानंतर परत जापवाडीच्या डांबरीकरणाचा 1 किलोमीटरचा प्रस्ताव दाखल केला होता, तोही प्रस्ताव आमचा कागदावरच राहिला, त्याचे कोण आमची त्याची पूर्तता केली नाही. त्यानंतर आम्ही खासदार साहेबांकडं वरती हनुमान मंदिर जे आहे वरती, तर ते सभामंडपात ते पण नाही आमच्या म्हणजे इतर. त्यानंतर आम्ही हायमॅक्स संदर्भात मागणी केली, ती आमची त्यांनी खासदार साहेबांनी आम्हाला 3 हायमॅक्स दिलेले आहेत. तर एक हायमॅक्स इथं या महादेवाच्या मंदिरापाशी,
नाही, त्यांनी तर 5 हॅमॅक्सचा दावा केलेला आणि एक कम्प्युटर संच
हा एक कम्प्युटर संच आम्हाला 1 महिन्यापूर्वी त्यांनी दिलेला आहे, हो, त्याबद्दल त्यांचाही आभार आहे.
महिन्यापूर्वी.
पण 3 हायमॅक्स आम्हाला इथं त्यांनी हायमॅक्स इथं 5 केलेत, पण आम्हाला हा प्रत्यक्ष हायमॅक्स 3 आहे. एक महादेव मंदिर
बघा, लक्षात घ्या, खासदार साहेबांचा दावा जरा इथं जास्त आहे थोडासा. त्यांनी 5 हॅमॅक्स सांगितलेत परंतु प्रत्यक्षात 3 हायमॅक्स मिळालेले आहेत फक्त.
एक हायमॅक्स इथं महादेव मंदिरापाशी आहे, एक इथं पाचवाडी म्हणून आहे, इथं त्या दिलीप वाकचौरे त्यांच्या वस्तीवर आहे आणि एक हायमॅक्स लावला आहे तो गाजरीच्या वड्याला. असे 3 हायमॅक्स 3 ठिकाणी आले. तुम्ही अद्यापही बघू शकता हायमॅक्स कुठे आहेत. आमच्याकडं माळातलं यांचं आहे ना आमदार साहेब.
अच्छा, म्हणजे हायमॅक्स दिलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं की म्हणजे की ग्रँट जास्तीत जास्त शाळांवर दिली गेली पाहिजे, स्वच्छतागृहांसाठी देण्यात आली पाहिजे, रस्त्यांसाठी निधी मंजूर झाला पाहिजे, हे तुम्हाला वाटतं?
हो, माझं मत असं आहे वैयक्तिक की खासदार साहेबांनी म्हणा, पुढचा कोणी उमेदवार असो, त्या उमेदवारांनी त्या शाळेच्या संदर्भात जिल्हा परिषद ज्या शासनाने शाळा दिल्या आहेत त्या शासनाने डिजिटलायझेशन झालं पाहिजे. त्या शाळेचं शाळा डिजिटल झाल्या पाहिजे, जेणेकरून आजही जो वर्ग आहे जो इंग्रजी माध्यमाकडून बहुतांश मुलं वळतात, इंग्रजी माध्यम आवाक्या सव्वा फी आकारली जाते.
गावातली आता सध्या तुमच्या शाळेची पटसंख्या किती आहे?
आमच्या शाळेची पटसंख्या सध्या 43 आहे आणि आमच्या गावातल्या दोन्ही शाळा डिजिटल आहेत. त्या ग्रामस्थांनी स्वतः लोकवर्गणीतून शाळा डिजिटल केलेल्या आहेत.
म्हणजे शाळा कितवी ते कितवी गावामध्ये?
शाळा सध्या पहिली ते चौथी आहे इकडे आणि वरती पहिली ते पाचवी झापवाडीला आहे.
म्हणजे आता ह्या खालच्या ज्या गावातली शाळा आहे झापवाडीची सोडता, तिच्यामध्ये 46 पटसंख्या आहे.
हो हो, 46 पटसंख्या आहे.
गावातून ज्या इंग्रजी मीडियमला जाणारे मुलं आहेत त्यांची संख्या किती आहे?
गावातून इंग्रजी मीडियमला जाणार सध्या आमचे जे मुख्याध्यापक आहे नवीन आलेले आणि मागचे मुख्याध्यापक त्यांनी शिक्षणाकडे जास्त भर दिल्यामुळं सध्या गावातून इंग्रजी माध्यमाला जाणारे लोकांनी जे विद्यार्थी आहेत ते कमी झालेले आहेत. आणि इथंही आमच्याकडे डोकरे सर म्हणून सेमी इंग्लिश शिकवतात. सेमी इंग्लिश चालू वर्षी चालू केलं आहे, त्याच्यामुळे बहुतांश लोकांचा कल आता जिल्हा परिषद शाळेकडे वळायला झालेला आहे.
जिल्हा परिषदेच्या शाळेकडं एक चांगली सकारात्मक बाब आहे ही की जिल्हा परिषदेच्या शाळेकडं लोकांचा कल वाढतोय. मला सांगा, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
माझं 10वी झालेलं आहे.
दहावी झालेलं एक तरुण तडफदार ग्रामपंचायत सदस्य आपल्यासोबत आहे आणि त्यांनी रास्त मुद्दे मांडले आहेत विकासाच्या बाबतीत. आम्हाला रस्ते पाहिजेत, आम्हाला स्वच्छतागृहाच्या सेवा सुविधा उपलब्ध पाहिजेत, आरोग्यासंदर्भातल्या ज्या सोयी आहेत त्या पाहिजेत, शाळेचं डिजिटायझेशन झालं पाहिजे. खूप महत्त्वाचे मुद्दे या तरुण सदस्यांनी मांडलेले आहेत. आभारी आहे मी तुमचा, तुम्ही प्रतिक्रिया दिलीबद्दल.
हो, धन्यवाद.
आणखीन इथे ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडून पण काही प्रतिक्रिया जाणून घेऊयात. आता मला एक सांगा की सरकारच्या कामगिरीवर तुम्ही समाधानी आहात का?
मोदीच्या कामावर मी समाधानी हो.
समाधानी आहात. तुम्हाला
पण जे खालचे जे कार्यकर्ते आहेत ना, लोखंडे साहेब झालं, हे खालचे जे आहेत ना, यांच्यावर समाधानी नाही आहे मी. आणि एकनिष्ठ मी सेनेचा माणूस आहे.
अच्छा, शिवसैनिक आहात तुम्ही. अरे वा, तरी लोखंडे साहेबांवर नाराज आहात?
नाराज आहात का? का आमच्या गावामध्ये कुठल्या कामांचे त्यांनी हेच केलेलं नाही.
नाही, त्यांनी सांगितलंय की पाच हायमॅक्स दिलेले आहेत, परंतु तुमचे ग्रामपंचायत
अहो, हेमॅक्सला काय करता? हेमॅक्सला नाही ना रस्ते. हं?
हे गटारी स्वच्छता, हे डांबरीकरण, हे काम, हा आरोग्य कामाचे कोणते हेच कामं दिले नाहीत ना. आणि मग समोरच्या आम्हाला कोणत्या यानं तोंड द्यायचं आमचे जे कार्यकर्ते त्यांनी सुद्धा.
आणि मग आता जर मतदानाची वेळ आली, एक सच्चा शिवसैनिक म्हणून तुम्ही मतदान करणार का लोखंडे साहेबांना?
हो, मी सेनेचा मी करणारच. हा, आणि झगडणार पण.
सेनेसाठी झगडणार सुद्धा. याला म्हणतात सच्चा राजकीय कार्यकर्ता. परंतु त्यांनी ठामपणे भूमिका सुद्धा मांडलेली आहे की उमेदवाराने काम व्यवस्थित मतदारसंघामध्ये केलेलं नाही. बरोबर आहे बाबा, असंच म्हणायचं तुम्हाला?
आता समजा हे आपले भाऊसाहेब वाकचौरे होते, ज्या टायमाला तुम्ही कोणत्याही गावामध्ये जा,
भाऊसाहेब वाकचौरे सुद्धा यावेळेस उभे राहणार आहेत, तुम्ही त्यांना मतदान करणार की का नाही का का?
नाही करणार ना. का करणार नाही? त्याचं कारण असं आहे का आमच्याकडे असताना तुम्ही गद्दारी करून दुसरीकडे गेले, म्हणून आम्ही त्यांना मतदान करू शकत नाही.
अच्छा, म्हणजे लोक
पण कामं चांगली होती त्यांची,
मग तुम्ही पक्ष म्हणूनच मतदान करता की कामं पाहून मतदान करता?
कामं पण आणि पक्ष पण.
मग आता
नाही, पक्ष पाहून कसं काय मतदान करायचं? कामं पाहूनच मतदान केलं पाहिजे.
पक्ष पाहून करावं लागत.
हा,
म्हणजे दोन्ही दोन्ही पाहिजे. मग तुम्ही आत्ता तुम्ही मतदान करणार आहात ते काम पाहून करणार आहात का पक्ष पाहून करणार आहात?
काम पाहून, काम पाहून.
मग तुम्ही मतदान करणार लोखंडे साहेबांना करणार की नाही?
ते पाहू ना नंतर.
नंतर नंतर ठरवणार आहे हा मुद्दा.
ते एकदा गेले, आता निवडणूक आली म्हणून त्यांना लोक दिसायला लागली.
अच्छा, नाहीतर त्यांचा मतदारसंघामध्ये संपर्क नव्हता.
नाही, अजिबात नाही. गेले तसे आलेच नाही.
अच्छा, गेले तसे खासदार साहेब गेले,
मिटिंगा करीत.
इकडं परत तुमच्याकडे आलेच नाही.
बघूयात news मराठीसह दररोज मतदारांच्या मनातील जनमत. आपल्या सभोवतालच्या प्रत्येक घटनेशी अपडेट राहण्यासाठी सबस्क्राईब करा news marathi व प्रेस करा बेल आयकॉनवर आणि रहा प्रत्येक घटनेशी अपडेट.